पुष्पादाच्या घरला आलोय. पुष्पादाच्या घरला लई आता ट्रेलर बघितलाय, डोसकं उठलंय माझं. पुष्पादा, ओ श्रीवल्ली वहिनी, वल्ली वहिनी, जरा पुष्पादाला बोल बोला. आब्यान बोललो मी, सांगा की. काकू कुठं आहे? पुष्पाची आई लेकाला बात करून बसली खाईत. हा बोलू उय रे, ट्रेलर बघितलं मी. म्हणजे काय काय तुझं म्हणजे टार्गेट काय? तू काय सुधारणारस का नाही? हा मग काय म्हणलायस, मेरे हक का चारा ना हो या आटा ना हो रुपया हो, मैं क्या ऐसा करने वाला तैसा करने वाला. गप की जरा. हा अरे तू हिरो आहे, समाजाला काहीतरी संदेश दे, समाजाला काहीतरी शिकव, सांग. तू समाजातल्या वाईट गोष्टी नष्ट करायच्या असते ना हो? अरे आर्या पिक्चरमध्ये काय केलास? फिल्म आहे तुझ्या आई. हा काय मर्दा, अरे तुझा फॅन आहे मी बी. पाय चप्पल काढून आणवान तिकडे यायचं ठरलो तुम्ही. मग मग काय लाकडं? अरे ऐक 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 जरा, एक एक मिनिट ऐका, पहिला सांगतो. फिरीला ऐकून दगडी येतील, ऐक जरा. पटणकोटीत एक माणूस आहे, लॉकडाऊनच्या पहिल्या लाटात दुसऱ्या लाटात माणसं मिली का नाही, त्या दोन लाटात एवढा पैसा मिळाला त्यानं, वकारवाला साधा लाकडवाला. तुझ्या एवढं ही चंदनाचं ही चेकपोस्टला पैसे दिलो, साहेबाला पैसे दिलो, ह्याला पैसे दिलो, त्याला पैसे दिलो, घेऊन मिळतोस का नाही पैसे? हा एक टन का पचास करोड पचास लाख कुट्टा काढलाय त्याला, तुझ्या पुढे गेला त्यो, तुझ्या पुढं आहे त्यो. आणि काय सांगू, साधी लाकडं इकून रे, बाबळीची झाडं बिडं, बाबळी तू ठोकळं इकून, आणि एवढं तू गांडीचं गरगाट करून घ्यायची काय गरज नाही भावा. हा बायको बी हा काय होय की होय. मग वहिनी वहिनी असं नसतंय काय. काय राव जरा तर काय. बघ ऐक ऐक, कर तू करण्याबद्दल काय नाही माझं, पण लय अति होतंय. समाजाला तुझ्याकडनं काय शिकायचं सांग की. अरे तुझ्या हातात पेन वय शोभून दिसला असता. हा कुऱ्हाड चांगली दिसत नाही, झोके का नाही वय. कवा तर भावा माझ्या जाग्यावर येऊन बघ, कवा बचत गटचा हप्ता टटल्यावर, भाडं खोलीचं तटल्यावर का नाही, पोरांनी फक्त खर्चाला पैसे मागल्या तवा तुला कळेल. आता पोटाला पार नाही, नवीन नवीन हाय तुझं चाललंय एन्जॉय. हा चुलत्याला मग मारलास, त्या ह्याला मारतोस, चुलत भावाला मारलायस, काय करलायस बाबा, बघ बाबा तू. हा होय की ब्रँड, बघ तू ब्रँड आहेस, मी मी बी ब्रँड आहे. हा असू दे, चल येऊ काय? हो काकू जाऊ काय? हा नको नको, चहा नको सोड, जाऊ काय? बघ बाबा काय करतोस.